घरासमोरचा परिसर बघा, मस्त असं प्रसन्न वातावरण आहे सकाळचं, छान आहे. आणि तिकडून आहे ना रांगोळी काढत येणार आहे त्या साईडला, समोरून बघताय. प्राची आहे ना मस्त पटापट आहे काढते रांगोळी बघा.
टाक आता माणूस टाक मध्ये.
असे आहे ना पालखी येण्या अगोदर सर्व घराच्या समोर रांगोळी काढतात, प्रत्येक घरासमोर.
तिथे पण टाक, तिथे पण टाक.
आणि लगबग असते चालू पटापट रांगोळी काढायची.
सर्वांचा जोड द्यायला तू.
हे आलं टाकायचं. पाठीमागे कोणी ते खांडवा.
<laughs>
अरे थांबा.
हे पण बाबू येणार व्हिडिओमध्ये. <laughs> ठीक आहे. शुभ सकाळ मंडळी. तर मंडळी आज आहे ना मामाकडे पालखी येते, त्यासाठी बघा इकडे आहे ना तयारी होते. मामी आहे ना इकडे बघा पाणी मारते रांगोळीसाठी. आई पण आता रांगोळी घेऊन आले, तुम्हाला दाखवतो तयारी संपूर्ण. चला. आणि घरासमोरचा परिसर बघा, मस्त असं प्रसन्न वातावरण आहे सकाळचं, छान आहे. आणि तिकडून आहे ना रांगोळी काढत येणार आहे त्या साईडला, समोरून बघताय. हे बघा सर्व पाणी वगैरे मारलंय आणि त्या साईडून रांगोळीला सुरुवात करणार आहे. चला दाखवतो तुम्हाला. सर्व आहेत ना रांगोळी काढण्यासाठी एकत्र झालेत. हे बघा सकाळचं मस्त वातावरण आहे. हे बघा
हर्षला जा.
आम्ही आहोत जांभरुण वरचीवाडीमध्ये मामाकडे.
आपणास काय येत नाही, झोपायला येत नाही सगळं. टाक तिथे टाक.
या साईडला चहा पित आहेत.
ए दाखवा दाखवा, मला पण दाखवा कशी मस्त
पंडित आई पण आलाय.
हालत
बरोबर आहे.
हा हे ना पटापट काढले इकडे मस्त.
पाचू म्हणतात त्याला.
आहे ना टिंब म्हणजे सगळे घातलं, माझं नाही घातलं.
लगेच.
बाबू पण मदत करतोय बघा. हळद पिंजर
बास.
छान काढतात आहे. प्राची आहे ना मस्त पटापट आहे काढते रांगोळी बघा.
टाक आता माणूस टाक मध्ये.
लाल लाल माझा हात बघ.
टाक आता.
असे आहे ना पालखी येण्या अगोदर सर्व घराच्या समोर रांगोळी काढतात, प्रत्येक घरासमोर.
तिथे पण टाक, तिथे पण टाक.
आणि लगबग असते चालू पटापट रांगोळी काढायची.
मग काल तू ह्याला गेला असतो पालखीला.
घर आहेत ना इकडे जवळजवळ आहेत सर्वांचे. हे बघा
पाच तर देऊ शकत नाही काय.
इकडे बघताय तुम्ही, बंटीने ना देवाची पूजा करायला सुरुवात केली आणि हे गंध घासायचं काम आहे ना ते एक मजबूत असतं, म्हणजे प्युअर गंध आहे, ते व्यवस्थित प्रॉपर घासतोय बाबू. हां, पॉवरफुल घासतोय बघा, ओरिजिनल आहे, त्यामुळे लाकूड आहे, चंदन लाकूड आहे, रेडीमेड नाही, एकदम घासायला लागणार. आणि आतमध्ये आहे ना सर्व लगबग चालू झालं आहे मामीची, सर्व ओट्या आहेत ना तयारी करते ओट्यांची.
10 रुपये दे मला.
हे बघा दोन ओट्या तयार केले. हे सुपामध्ये काय एक्स्ट्रा तांदूळ असतात नाही, पूजा का?
पूजा. गुरुवाची पूजा.
गुरुवाची नव्हे, देवाची.
देवाची.
तुम्ही खांबाला बघताय पालखीसाठी हार बनवलेत, हे बघा पालखीला घालण्यासाठी. अशी शोकेशी झाडं असले ना दारा वाटले तर मस्त भारी वाटतं, एकदम नॅचरलपणा येतो घराला. हे बघा या साईडला पण आहे.
थोडं उशिरा गेल्या वर्षी.
प्राची आहे ना आता मध्ये फुल काढते बघा रांगोळी, तिचा स्पीड मस्त आहे हाताला. आणि बाबू आहे ना पटापट ठेवतो हळद, अजिबात टाइमपास करत नाही, स्पीडने काम आहे त्याचं पण. हे बघा
तिकडे तिकडे
मस्त असं फुल काढलंय बघा, भारी वाटतं. आता पाकाडीवर जे आहे ना रांगोळी काढून झालंय आणि आतमध्ये अंगणामध्ये काढायला सुरुवात करतायत.
ह्या साईडचा पुसटून टाक.
असं नको याच्यात ना होतं गोलाच्या.
प्राची सरळ ये हा.
बरोबर आहे.
ती साडी नेसली म्हणजे तिची त्यांना नवल वाटली काय तुम्हाला?
एक काम कर, काठी ती वाढवी.
मग नवल वाटते आम्हाला.
या साईडला आहे ना पालखी नाचणार आहे आपले, तर इकडे पाणी वगैरे मारून घेते पहिलं आणि मग
राहू दे.
आंघोळ आली माझी.
काकी
याच्यावरती रांगोळी काढणार आहे.
सानिका माझी आकडी गेली. होय.
सानिकान स्पीड वाढवलं ना आता, तिकडं होते एकदम.
सारव पालखी नाही आले. सानिका इकडे इकडे घे ना जरा.
चालू माझं काम.
हां, तो आत बाहेर आलेच ती आतमध्ये गेले.
माझा जोड द्यायला तू.
हे आलं टाकायचं पाठीमागे कोणी ते खांडवा.
इकडून घे गाडी.
<laughs>
आहे थांबा.
हे पण बाबू येणार व्हिडिओमध्ये. <laughs> ठीक आहे. बाबू बाबू कॉमेडी आहे.
ए टिपकं पडेल. माने इथं हळद टाक माने.
काय ते करू दे पूर्ण.
या साईडला प्राची आता आहे ना पालखी नाचते, तिकडे रांगोळी करते. वेगळी डिझाईन घेतलंय बघा, मस्त.
आणि तुम्ही
बाबू इकडे पूजा करतोय.
म्हणजे पूजा करतो.
<laughs> ते बाबा बरोबर करतात आहे, इकडे लक्ष टाकतात आहे त्यांना. वरून आहे ना इकडे, इकडून दिसतंय वरून.
बाबा खाली या. युट्यूबला जाणार बघा तुम्ही. झाडाला पाणी घालत आहे.
<laughs>
पोरांच्या का झाल्या.
हो पोरा भर आली लागलेली.
गडबड उडाले त्यांची.
मी ना आमच्या रे अगं या अगं या मास लागली काय या दोन तीन घास नाही मा मेली ते दादे.
अजून आमच्या इथे काढायची बाकी आहे.
झाली ती झाली.
मधनं पण ना, मधून पण ना.
ते मधून पण काय करते आपण?
म्हणजे असं हे का काहीतरी.
ती पोरा आहे तर मला बरं वाटते.
नाही, हौशी आहे इकडचे पोरं सर्व.
मग
मामीला आहे ना पोरं सर्व मदत करतात आहे आणि मामी बोलते तुमच्या लग्नामध्ये मदत करणार.
मामीला मामीची पोरगी नाही ना.
मामीची पोरगी नाही म्हणून याच पोरी सांग.
हां, आता येतील सुना, एक एक सून येईल आता बहुतेक 2 वर्षाने
माझ्या ह्याच पोरगी.
तरी पण पोरा हवी.
मोठी.
हा, पोरा हवी, पोरांची लग्न होईल पण पोरा हवे.
ए उगाच क्रॉस गेला ए.
मग काय टेन्शन नाही, एकदा सुना आल्या ना की टेन्शन नाही ना.
अजिबात नाही.
ए
बाबा.
हा <laughs> मग एकदम आराम आहे मामीला.
ए
असू दे रे.
बाबू इकडे इकडे जा.
घामा पण झाला.
Thank you. आता तू चहा घेते काय?
आता काय?
चला thank you बोल मामी.
Thank you.
तिथं पट्टा मारवा तिथं.
हां,
Welcome welcome.
मदत केल्याबद्दल. रांगोळी पालखीला बसण्यासाठी मामा आसन तयार करतोय, मामा मामी.
जरा.
जरा इकडेच घे जरा.
तर बघताय मंडळी, इथून आहे ना मुलांनी सुरुवात केली रांगोळीला आणि किती लांब बघ आहे. अशी पटापट रांगोळी काढत गेले. एक 10 मिनिटामध्ये सर्व मुलांनी रांगोळी पूर्ण केली काढून. हे बघा, आतमध्ये आहे ना घराच्या ओटीपर्यंत रांगोळी काढली. या साईडला फूल काढलं आहे आणि इकडे या साईडला पालखी नसणार आहे, त्यासाठी तिकडे रांगोळी काढले. आता आतपर्यंत दाखवतो तुम्हाला मी रांगोळी. हे बघा, मस्त छान अशी रांगोळी पूर्ण केले.
कपडे ना बाबूला.
बस संपूर्ण अशी आहे ना पालखी येण्याची पूर्वतयारी झालेली आहे.